कोमल वाचा दे रे राम, विमल करणी दे रे राम. संगीत गायन दे रे राम, अलाप गोडी दे रे राम. धात माता दे रे राम, अनेक धाटी दे रे राम. श्रीराम समर्थ श्रीराम. शुद्ध स्वरूपाचा निश्चयो, विदेह स्थितीचा निश्चयो, अलिप्तपणाचा निश्चयो, बोलिलासे श्रीराम. श्री समर्थांच्या दासबोध ग्रंथातील पहिल्या समासाचं चिंतन आपलं सुरू आहे. बघा, परमार्थ करणं, आता इथे शुद्ध स्वरूपाचा निश्चय सांगितलाय. आता हे शुद्ध स्वरूप कसं आहे? स्वरूप म्हटलं की आमच्या समोर अशा प्रकारची एक रूपात्मक कल्पना आमच्या डोळ्यासमोर उभी राहते की हे स्वरूप माझं स्वरूप आहे. पण आपण कल्पना केलेलं स्वरूप असताना ते कल्पनेचं स्वरूप आणि कल्पनेचं रूप नाशिवंत असतं, न टिकणारं असतं, शाश्वत नसतं. दोन्ही सांगतो, काय असतं आणि काय नसतं. काय बुवा तुम्ही नुसतं एक असं सांगता, नसतं नसतं नसतं, असतं काय ते तरी सांगा. म्हणून असतं, शाश्वत रूप आहे, असतं, पण ते दिसत नसतं. अशाश्वत रूप दिसतं, भासतं, पण ते खरं नसतं. बघा ना, सगळ्या नाशिवंत वस्तू मी बघतो ना डोळ्यांनी, आपण पाहतो सगळ्या, की अशी एखादी वस्तू आहे का की जी मी डोळ्यानं बघितली आहे आणि ती अखंड हजारो वर्ष टिकून राहिली? नाही. अहो, डोंगर असतं, डोंगर ते डोंगर सुद्धा कडे कोसळतात पावसाळ्यात. मग कसे खरे मानायचं त्याला? दगड, मोठमोठ्या शिळा, मोठमोठे पाषाण ते सुद्धा वितळून जातात, ते सुद्धा निघून जातात, ते सुद्धा पडतात, खाली घसरतात. दगड घसरतो, दगड आपली जागा सोडतो, दगड आपलं अस्तित्व विसरतो. पण मला असं वाटतं की माणसानी दगडाची जागा कधी घेऊ नये. आपण म्हणतो ना, काय दगड आहे, असं म्हणणं वेगळं आणि मी प्रत्यक्ष दगडासारखं वागणं वेगळं. आपण म्हणतो, सहज म्हणून जातो. पहा कसं आहे की शुद्ध स्वरूप माझं काय आहे त्याच्यासाठी मी हे सांगतोय बरं का. मी काही असं उगीच काहीतरी वेगळं विषयांतर करत नाही. शुद्ध स्वरूप माझं दगड आहे का? नाही. माझं शुद्ध स्वरूप काय आहे? तो परमात्मा, परमेश्वर, आत्मा, आत्माराम, आत्मतत्व, आत्मबिंदू, आत्मशक्ती, आत्मतत्व हे माझं खरं स्वरूप आहे. बुवा ते दिसत नाही, दिसत नाही म्हणून खरं आहे. मग दिसत नाही, मग आम्ही खरं मानायचं कसं? फार लोक जोरजोरात असे वादविवाद घालायला येतात. शुद्ध स्वरूपाचा निश्चय काय आहे याच्यासाठी तुझ्या दिमडीची तिथे किंमत नाहीये, तुझ्या अस्तित्वाची किंमत नाहीये तिथे काही. तो मान अगर मानू नको बाबा, पण शुद्ध स्वरूप तुला मानावं लागतं. शुद्ध स्वरूपाचा निश्चय, आणि त्या शुद्ध स्वरूपातून काय अनुभवायचं आहे तर विदेह स्थितीचा निश्चय अनुभवायचा आहे. विदेह म्हणजे काय? विदेश म्हणजे काय? विदेश म्हणजे आपला देश सोडून दुसरा देश. तसा विदेह म्हणजे काय? हा देह सोडून दुसरा देह, विदेह. हा विदेह काय आहे? विदेह स्थितीचा निश्चय म्हणजे देहापेक्षा वेगळी अवस्था काय आहे तिचा अनुभव घेणं म्हणजे विदेह अवस्था. आणि ती विदेही अवस्था आम्हाला अनुभवायची आहे बरं का. आपण एक लक्षात ठेवा, इथे अभ्यास करणं, पाठांतर करणं, काहीतरी वगैरे बोलणं असला काही विषय नाहीये. शुद्ध स्वरूपाचा निश्चय काय आहे तेवढं रोखठोक. समर्थांची भाषा म्हणजे अशी कणखर भाषा आहे. शुद्ध स्वरूपाचा निश्चय हो, विदेह स्थितीचा निश्चय हो, अलिप्तपणाचा निश्चय बोलिला असे. हे असलं मुळमुळ असलं काय हे नाहीये. असेल माझा हरित देल खटल्यावरी, हे समर्थांच्या कुठल्या तत्वात बसत नाही.
अलिप्तपणा काय असतो तुला शिकावा लागेल, विदेह स्थिती काय असते अनुभवायला लागेल, स्वरूपस्थिती काय असेल पाहावी लागेल, त्याचा अभ्यास करावा लागेल, त्याचं चिंतन करावं लागेल, शुद्ध स्वरूपाचा निश्चय तुला करावा लागेल आधी सुरुवातीला. शुद्ध स्वरूपाचा निश्चय केल्याशिवाय भगवंत तुझ्यावरती कृपा करत नाही, करणार नाही. शुद्ध स्वरूप काय असतं तुला समजावूनच घ्यावं लागेल. आणि विदेह स्थिती, सायुज्य मुक्ती, विदेह स्थिती काय असते ती तुला अनुभवायला लागणार आहे. ती अनुभवाला आल्याशिवाय काही तुझा परमार्थ ते पुढे जाणार नाही त्याच्याशिवाय. अलिप्तपणाचा निश्चय बोलिला असे. अलिप्तपणा फार छान विषय आहे. अलिप्तपणा, अलिप्तपण मज दे रे राम, समर्थाने रामाकडे मागणं मागितलं. हा अलिप्तपणा म्हणजे नेमकं काय, तर कशातही न लिप्त होणं. साधे साधे अर्थ आहेत. अलिप्त म्हणलं की आम्हाला वाटतं अर अलिप्त म्हणजे काय हो, शब्द वेगळा आहे ना, त्यावेळचा शब्द आहे अलिप्त. काही काही ठिकाणी वापरला जातो. मी अलिप्त झालो बरं का त्याच्यापासून, आताही वापरतो आपण. अलिप्त म्हणजे काय, मी लिप्त होतो म्हणजे मी यात गुंतलो होतो, अडकलो होतो आणि त्याच्यातून मी मोकळा झालो. अलिप्तपणाचा निश्चयो बोलिला असे. हा अलिप्तपणा कसा असावा, कुठे असावा, किती असावा, कधी असावा, असावा की नसावा, या सगळ्याचं चिंतन म्हणजे दासबोधाचं चिंतन. आणि ते चिंतन आपण आज या समर्थांच्या विचारांच्या माध्यमातून इथे आज केलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.